तू माझ्या नावाची शेवटी कंप्लेंट केलीसच ना? हां, कर. तुझ्या मनासारखं झालं ना, तुला पाहिजे तसं भेटलं ना, झालं ना? हां, कर कंप्लेंट. होईल जे होईल ते होईल. हां, लाज वाटली ना शेवटी बहिणीने बहीण असून कंप्लेंट केली नावाची माझ्या. हं? कोणती बहीण करेल का का अशी कंप्लेंट? होय, करेल का? तू माझ्या नावाची कंप्लेंट केलीस, तुला काय वाटलं नाही? मी मी आजारी पडले, दुखायला लागलं माझं. हां, या तुझ्या अशा टेन्शनने. हिला लाज वाटली नाही? हां ना, बहीण आहे आपली, बहिणीचा नवरा आहे, तिचे तीन मुलं आहेत. हिने तीन मुलं म्हणजे म्हणजे कसला विचार नाही केला. मग ते असं तसं करते, माया करते हे ते. मग तुला तेव्हा माया नाही का आली गं कंप्लेंट करायची वेळेस? ती कंप्लेंट केली तिने बहीण भावांना माझ्या माझ्या नावाची. हा, पोलीस चौकीला जाऊन कंप्लेंट केली. हिला काय वाटतं का? आ अगं ले कुठं फेडशील एवढं, कुठं फेडशील? चांगला नाही केलं बाई तू, ले वाईट आणि बेकार केलंस तू. तुला थोडं विचार नाही का गं आला की बाबा आपण जाऊ कसं? म्हणजे तुझे पाय उचलले कसे? तुझ्या डोळ्यासमोर कसं चित्र आलं नाही की जे लहान मुलं आहे तीन हे ते काही जे न नवऱ्याला वाटतं ना, ही तर नालायक आहे, म्हणजे मी नालायक आहे ते सोडून द्यायचं, पण माझ्या नवऱ्याचा विचार करायचा, थोडासा विचार करायचा. तू किती माझे माझ्यावर संकट आणायला लागलीस. हा, किती बेकार केलंस, किती ह्याचा परतफेड किती कठीण आहे, सांग, तू सांग. हा, अवस्था काय झालेली आहे तुझ्याच्याने असली इतकी बेकार बहीण. बापरे, मला तर लय टेन्शन येतं रे देवा, लय टेन्शन म्हणजे काय, मला झोप नाही रात्रभर, रात्रभर मला झोप नाही, काय नाही. सकाळी मुलांना मी शाळेत नव्हते पाठवणार, खोटं सांगत नाही. हां, नको म्हटलं शाळेत पाठवायला, राहू दे, नाहीतर नाही. पण त्यांना परवाच नेलं नव्हतं मी, कालच्याच दिवस नेलं. लागोपाठ त्यांचे ज एक दिवसाला जाणं, दोन दिवसाला राहणं असंच आहे म्हणून पा त्यांचे माझ्या नवऱ्याने जबरदस्ती उठवलं मुलांना आणि तयारी केली. मग नंतर कवाच्या कवा मी उठले. त्यांना मी डबल काहीच दिलं नाही, फक्त बिस्किट नावाला दिलं आणि त्यांना कॅडबरी सकाळी. म्हणजे काय न त्यांनी जाताना तर माझे मुलं कधी खा काय खातच नाहीत, पण बि बिस्किटाने काय भागणार आहे म्हणून त्यांना कॅडबरी दिल्या आहेत तिघांना. हा, किती ग जीव तळमळायला लावतेस, किती तळतळत घेतीस ग. हा, आणि परत मध्ये मला श्राप देते, तळतळ देते, असं करते तसं करते, तुला शोभतंय का? हां, कर, तुला जे करायचंय ते कर, तुला काय करायचंय ते कर, मी काही म्हणत नाही. कंप्लीट गेलीस, बरं झालं केली. हां, बरं झालं सगळं केलंस. हां, हिला लाज नाही वाटली, विचार नाही आला की कसं आपण कंप्लीट करावं, कसं काय वागावं, कसं करावं. कर तुझ्या मनासारखं कर. मला व्हिडिओ पण नाही इच्छा बनवायची, मी व्हिडिओ पण बनवणार नाही, काय नाही. तू तुझं व्हिडिओ बनव, तू तुझंच माझा एन्जॉय कर, व्हिडिओ बनव, तुला जे वाटेल तसं कर तू. मी व्हिडिओ नाही बनवत ना काय नाही बनवत, मी माझे बनवते व्हिडिओ, नाही तर मी माझे बनवत पण नाही. हे माझं तू माझं हेच घालून टाकलेलं आहेस, पार इंटरेस्टच घालून टाकलंस असा व्हिडिओ बनवून सांगत हे ते. तुला मी तरी मी म्हणलं समजून घेऊ, समजून सांगू, पण शेवटी तू नाही ऐकली. तू कंप्लीट जे करायचं तुझ्या मनासारखं तू केलेलंच आहेस. कर, काय करायचं ते कर. आ तसं कर तसं कर, जाऊ दे. मी तुला जबरदस्ती फोर्स करत नाही. तू अगं लाज वाटलं पाहिजे. मी तुला इतकी जबरदस्ती चांगलं राहून दे राहून दे म्हटलं, जाऊन दे आपण चांगलं राहू हे ते करू. शेवटी लाज नसताना तू माझ्या नावाची कंप्लीट केली जाऊन. हं? नालायकेच मला म्हणते ना बहीण भावांना, मला व्हिडिओ म्हणजे लय मनस्ताप झालेला आहे.